Hello sir.
हा हॅलो.
खुटा उपड बँकेतून बोलते सर.
काय कोणत्या बँकेतून?
बालाजीला बालाजी सरांना कॉल लागला आहे का?
हा बालाजीच बोलतोय, बोला की मॅडम.
खुटा उपड बँकेतून बोलते सर. तुमचं ए टी एम कार्ड आले, घेऊन जा.
बँकेचं नाव काय म्हणलात मॅडम?
खुटा उपड बँकेतून बोलते. तुमचं ए टी एम कार्ड आलं आहे, ए टी एम कार्ड घेऊन जावा सर.
असलं कसलं नाव आहे मॅडम तुमच्या बँकेचं?
हां, मग कधी येत आहे सर आपण ए टी एम कार्ड घ्यायला? आता तीन ते चार वाजेपर्यंत बँक बंद होते आपली.
अहो मला सांगा तुमच्या बँकेचं नाव असलं कसलं आहे खुटा उपट? मला काय खोटा उपटायला फोन केला काय तुम्ही?
नाही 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 तुम्ही क बँकेचं खातं कोणते काढलेलं आहे? खुटा उपटच ना?
हा, मलाच माहीत नाव काय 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 नाव होतं काय किंवा मी बी बघितलं नाही त्या बँकेकडे एवढं.
नाही सर, तुमचं बालाजी म्हणून नाव आहे ना, तुमचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. मी आता कॉलिंग करत होते.
हां.
आपली चार वाजेपर्यंत बँक चालू आहे. ए टी एम कार्ड आज पॉसिबल झालं तर आज ए टी एम कार्ड घेऊन जावा किंवा मग उद्या सकाळी दहाच्या नंतर नाही या.
मॅडम काय असतं ते ए टी एम कार्ड काय असते?
ए टी एम कार्ड म्हणजे आपल्या बँकेसाठी एक सेफ्टी कार्ड असते बघा. तुम्हाला ए टी एम कार्ड माहिती नाही आहे का?
म्हणजे म्हणजे मॅडम काय आयटम पाठवायचं कार्ड का?
नाही नाही, ए टी एम कार्ड हो. एमर्जन्सी तुम्ही कुठेही बाहेर गेलात ना, पैसे काढू शकता. ते ए टी एम कार्ड असतं एक बँकेने सेफ्टी म्हणून काढलेले.
हां म्हणजे ते लाईनमध्ये थांबवतात लोक, ते आयटम पाठवण्यासाठी थांबतात थांबतात का बँकेमध्ये?
नाही हो, A T M card, A T M card तुमचं.
आणि मग तेच ना आयटम आयटम कार्ड आहे म्हणतात ना त्याला.
अहो सर, बँकेत आयटम पटवायची नसते हा, ए टी एम कार्ड असते एक बँकेने. तुम्ही तुम्हाला पासबुक पण भेटलेलं आहे ना आपल्या बँकेचं?
पासबुक आहे ना मॅडम.
हां, मग ते पासबुक पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस खातं काढलं ना त्यावेळेस तुम्हाला पाचशे रुपये भरावे लागले असतील, ओके?
हां हां हां.
हां, मग त्यानंतर तुम्हाला का नाही एक महिन्याभरात तुम्हाला पासबुक भेटलं असेल, ओके?
हां भेटलं ना मॅडम.
हां, मग आत्ताच ते तुम्ही का नाही ए टी एम कार्डसाठी फॉर्म भरला होता एक महिन्यापूर्वी, तर आता तुमचं ए टी एम कार्ड आलेलं आहे सर. तर घेऊन जावा एक चार वाजेपर्यंत किंवा मग उद्या सकाळी दहाच्या नंतर येऊ शकता.
पण मॅडम ते कार्ड घेतल्यावर आयटम पटतेन का मला?
अहो सर, आयटम पटवायचं कार्ड नाही ते, तुमचं बँकेचं ए टी एम कार्ड आहे. तुमच्या आता खात्यावरती किती पैसे आहात?
पैसे असतील मॅडम दहा बारा हजार रुपये, पण ते ए टी एम घेतल्यावर आयटम पटतेन का मला हे विचारायला मी तुम्हाला.
सॉरी सर, आयटम म्हणजे काय हेच मला समजलं नाही. बोला बरं, आयटम म्हणजे काय?
आयटम म्हणजे पुरी पटतेन का असं विचारायला मी तुम्हाला.
अहो सर, ते आयटम पटवायचं कार्ड नाही, मी बँकेतून बोलते. तुम्हाला मॅनर्स आहेत का? तुम्ही बँकेतल्या मॅडमसोबत कसे बोलताय?
अहो मॅडम पुरी पटत नाही म्हणल्यावर काय फायदा त्या कार्डचा?
अहो ते सर, तुम्ही मग बँकेत खातं कसं काय काढलेलं आहे आमच्या?
अहो उगं पैसे ठेवायला हे काढले मॅडम ते.
हां, मग आता तुमचे बारा हजार आहेत ना, अजून काही थोडेफार टाका. मग तुमचाही का नाही म्हणजे पुढच्या महिन्यात आपली लिस्ट निघणार आहे, ती तुम्हाला लोन पण भेटू शकेल त्याच्यावरती.
हां त्या लोनला मारावं गोळी मॅडम, पण ती ए टी एमबद्दल बोलत होता ना तुम्ही.
हां, मग ते ए टी एम कार्ड.